नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संस्काराचं विद्यापीठ म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, हभप अच्युत महाराज दस्तापूरकर. परभणी. संस्काराची पहिली गुरुमाता, त्या मातृत्वाच्या आशीर्वादानेच अनेक मोठमोठे योद्धे तयार झाले. संत ज्ञानेश्वर महाराज देखील रुक्मिणी मातेच्या संस्कारानेच मोठे झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या आशीर्वादाने आणि संस्कारातून रयतेचे राज्य उभारले. म्हणूनच संस्काराचे खरे विद्यापीठ म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असे प्रतिपादन हभप अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी केले. वसमत रोडवरील आसोला परिसरात असलेल्या जिजाऊ संस्थान येथे शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नियोजनातून जिजाऊ संस्थानच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सकाळी 8 वाजता महिला, मुली, पुरुष आणि यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जिजायनाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर दुपारी 1 वाजता राष्ट्रमाता जिजाऊ यांची हभप अच्युत महाराज दस्तापूरकर, हभप बालासाहेब मोहिते महाराज, हभप पुरुषोत्तम महाराज झाडगावकर, जिजाऊ संस्थान अध्यक्ष डॉक्टर जगन सरकटे, सचिव डॉक्टर पुरुषोत्तम भालेराव, शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, सुभाष जावळे, सोपानराव शिंदे, नितेश देशमुख यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर स्नेहल हारकळ हिने सामूहिक जिजाऊ वंदना घेतली. यावेळी हभप अच्युत महाराज दस्तापूरकर पुढे बोलताना म्हणाले की, मातृत्वाच्या संस्काराशिवाय माणूस मोठा होत नाही. हरिभक्त पारायण नाही झाले तरी चालेल, परंतु कर्तव्य पारायण हवे. मातृत्वाच्या आशीर्वादाशिवाय कर्तव्य पारायण येत नाही. जिजाऊ मंदिराच्या विकासासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावेत असे आवाहन हभप अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी केले. याप्रसंगी हभप बालासाहेब मोहिते महाराज यांनी देखील गावागावातील सप्ताहातून जिजाऊ मंदिरासाठी निधी उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यासोबत हभप पुरुषोत्तम महाराज झाडगावकर यांनी देखील जिजाऊ मंदिराच्या विकासासाठी कीर्तनाच्या माध्यमातून पुढाकार घेणार असल्याचे सांगितले. की व्यंकटराव शिंदे यांच्याकडून लाडूचे वाटप करण्यात आले. तसेच वधूवर परिचय या पत्रिकेचे देखील प्रकाशन करण्यात आले. राष्ट्रमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यासाठी जिजाऊ संस्थानचे सदस्य अशोक रसाळ, धाराजी भुसारे, रामदास अवचार, नितेश देशमुख, रामप्रसाद रणेर, प्रदीप भालेराव, अक्षय देशमुख, गजानन जोगदंड, सचिन पाटील, नरेश खैराजानी, विठ्ठल तळेकर, अरुण पवार, माऊली दुधाटे, नितीन सावंत, प्राचार्य राम रेंगे, रामप्रसाद अवचार, बाळासाहेब पानपट्टे, नितीन देशमुख, गणेश सुळे, भरोसे जावळे आदीसह पंचक्रोशीतील शिवभक्त, महिला, पुरुष, विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी आदींनी परिश्रम घेतले. संस्थानला तीर्थक्षेत्र दर्जा मिळवून दिला. व्यंकटराव शिंदे.
करायला जागा पुरू नाही तर आपल्याला सगळं रिकामच आहे. लाज वाटायची गोष्ट आहे. त्याला एक कारण सांगता, त्याला कुठंतरी आपण कार्यकर्ते कमी पडायलो हे मान्य करावं लागेल. प्रत्येक माणसानं इथं आलं पाहिजे, इतकी प्रेरणा प्रत्येक माणसाच्या मनात रुजवण्यासाठी जे काम आपण करायचंय त्याच्यात आपण कमी पडतो आहोत, ते आधी आपण शिकायला पाहिजे. मी माझ्या संप्रदायाच्या प्रत्येक ठिकाणी महिना दोन महिन्यापूर्वी सांगायला पाहिजे, अमक्या ठिकाणी आपल्याला जायचंय, आपण गेलं पाहिजे, आपला जाणं हा अधिकार आहे वगैरे वगैरे काय सांगता येईल ते, पण इथं गच्च सगळं भरलं पाहिजे. आणि या 12 महिन्यामध्ये म्हणजे या पुढच्या जन्मोत्सवापर्यंत माझ्याकडून प्रत्येक दिवशी जे काही या मंदिरासाठी करता येईल ते प्रयत्न मी प्रामाणिकपणे करीन, अशा प्रकारचे आपल्याकडं ग्वाही देतो, वचन देतो. आणि तुम्ही
जय जिजाऊ सर्वांना. आज 12 जानेवारी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा आज जन्म उत्सव, जन्मसोहळा खूप मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा करण्यात आला. आपल्या परभणी जिल्ह्यातील वसमत रोड आसोला परिसरातील हे जे जिजाऊ मासाहेबांचं मंदिर आहे, हे मंदिर जागतिक लेवलचं मंदिर होणार आहे. आता विशेष करून या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जाही मिळाला आहे आणि यावर्षीपेक्षा 100 पटीने जास्त पुढच्या वर्षी नक्कीच या ठिकाणी लोक मोठ्या संख्येने येतील आणि चांगल्या प्रकारे जिजाऊ मासाहेबांचा उत्सव या ठिकाणी साजरा होईल अशी अपेक्षा वाटते. आणि पुन्हा एकदा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ.
जिजाऊ जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे जगामधलं एकमेव जिजाऊचं मंदिर आसोला परिसरात परभणीच्या या ठिकाणी होत आहे. कामकाज भरपूर झालेलं आहे, परंतु काम रखडलेलं आहे. या निमित्तानं आज रोजी सर्वांच्या मते परभणी जिल्हाभर एक रथयात्रा काढावी व सर्वांना मदतीचं आव्हान करावं असं ठरलेलं आहे. आणि आम्ही थोड्याच दिवसात गावागावामध्ये हा संदेश घेऊन पोहोचणार आहोत आणि फुल नाही फुलाची पाकळी या मंदिर उभारणीमध्ये आपण सर्वांकडून घेणार आहोत. या निमित्तानं परत एकदा सर्वांना आव्हान करतो की हे जिजाऊ मंदिर उभारण्यासाठी आपला खारीचा वाटा उचलावा.
प्राध्यापक डॉक्टर रुस्तुम भालेराव, जिजाऊ संस्थान परभणी येथील सचिव. या जिजाऊ संस्थानतर्फे जिजाऊ मंदिराचे बांधकाम 2004ला जिजाऊचे माहेरचे वारसदार शिवाजीराजे जाधव यांच्या हाती यांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला 12 जानेवारी 2004ला. त्यानंतर या कामाला वेग आला, या कामाची पायाभरणी झाली. साधारणतः या मंदिराविषयी जर चर्चा करायची असेल तर या मंदिरामध्ये, या बांधकामामध्ये याच्यात 7 ते 8 प्रकारचे टप्पे आहेत. त्याच्यामध्ये मेन म्हणजे जिजाऊचं मंदिर. या जिजाऊच्या मंदिराची उंची साधारणतः 151 फूट आहे.
त्यानंतर बाजूला जो आपणाला या मंदिराच्या बाजूने जो दिसतो हा दर्शन मार्ग आहे. हा दर्शन मार्ग आहे 650 फुटाचा. या दर्शन मार्गाची रुंदी आहे 10 फूट आणि उंची आहे 10 फूट. तर याच्यातून दर्शन मार्गाचा गेल्याशिवाय या जिजाऊ मंदिराचं दर्शन करता येणार नाही. परत या जिजाऊ मंदिराच्या उजव्या बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या डाव्या बाजूला एक तुळजाभवानीचं मंदिर आहे. ज्यावेळेस आपण मेन प्रवेशद्वार जे समोर आहे त्या प्रवेशद्वारातून जेव्हा आपण आत याल त्यानंतर आपणाला अगोदर महादेवाचं दर्शन घेऊन दर्शन मार्गानं सगळं जाऊन नंतर तुळजाभवानीचं दर्शन घेऊन नंतर जिजाऊ मासाहेबाच्या दर्शनाला येता येईल. ही जिजाऊ मासाहेबाची जी याची कल्पना आहे ही डॉक्टर सरकटे जे ज्यावेळेस मराठा सेवा संघाचे अध्यक्ष होते त्यावेळेस आम्ही सिंदखेड राजाला खेडेकर साहेबाच्या कार्यक्रमाला जात होतो आणि सेवा संघामध्ये डॉक्टर सरकटे अध्यक्ष होते आणि मी सचिव होतो. त्यानंतर त्यावेळेस अशी कल्पना सुटली की सिंदखेड राजा हे जे आहे ते जिजाऊ मासाहेबाचं माहेर आहे विदर्भ असल्यामुळे, आणि त्यांना ते माहेरच्या संस्कारातून जेव्हा त्यांचं लग्न मराठवाड्यातील जे काही भोसले घराणं आहे या घराण्याशी झालं, म्हणून जिजाऊ मासाहेब या मराठवाड्याच्या सून आहेत असं आपण मानतो. त्यामुळे त्यांचं कर्तृत्व, त्यांचं कार्य, त्यांनी शिवाजी महाराजाच्या ह्याच्यातून स्वराज्याची केलेली स्थापना, हा सगळा उद्देश समोर ठेवून मराठवाड्यामध्ये किंवा एक जागतिक लेवलचं किंवा भारतीय लेवलचं हे एक मंदिर असावं. जिजाऊ मातृतीर्थ हे सिंदखेड राजाला असून ते जन्मस्थळ आहे आणि त्या जिजाऊ मासाहेबाच्या नावाने आम्ही परभणी येथे आसोला परिसरामध्ये वसमत रोडला 2 एकर जमीन संस्थांनी खरेदी करून तिथं सर्वांनी कल्पना मांडून पूर्ण यासाठी आम्ही पूर्ण भारतभर भ्रमण केलं. त्यासाठी आम्ही मोठे मोठे तीर्थक्षेत्र पाहिले, मोठे मोठे समाज मंदिरं पाहिले आणि त्याची कल्पना इथं राबावी म्हणून या दृष्टीनं हा आम्ही प्रोजेक्ट तयार करा. त्या काळात या जिजाऊ मंदिराची 2004ला साधारणतः 5 कोटीचा हा प्रोजेक्ट होता. तरी अद्यापर्यंत या प्रोजेक्टचं काम किंवा या मंदिराचं काम जागेच्या किमतीसहित 3 ते 3.5 कोटीपर्यंत काम झालेलंच आहे. आता पुढील कामासाठी आणि हे सर्व जे निधी उपलब्ध झालेला आहे हे सर्व सर्व जाती धर्मातून समाजातून हा निधी आलेला आहे. या निधीचं प्रत्येक वर्षाचं 2004 पासूनचे 2031 मार्च 2024पर्यंत प्रत्येक वर्षाचा आम्ही ऑडिट करून घेतो. ते ऑडिटचे रिपोर्ट पण मंदिरावर आम्ही लावतो. कुणाची काही शंका समाधान असेल असा पारदर्शक व्यवहार ठेवल्यामुळं या मंदिराला खूप चालना मिळाली आहे. तसेच या मंदिराविषयी आता विशेष नंतर आम्ही समाजाचं सहकार्य तर आम्हाला मिळतंच, सर्व समाजाचं सहकार्य मिळतं, तरी एक विश्वस्त मंडळाने असा निर्णय घेतला की आपल्या या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा का घेण्यात येऊ नये, म्हणून आम्ही मागील वर्षी हे मंदिर तीर्थक्षेत्राचा दर्जा आपणाला या मंदिराचा मिळाला आहे आणि आम्ही पर्यटन स्थळासाठी या मंदिराचं प्रपोजल शासनाला दाखल पण केलेला आहे. तो पण आम्हाला लवकरच पर्यटनाचा दर्जा मिळेल. या मंदिराचा उद्देश एकच, जो काय मराठा सेवा संघाचा उद्देश आहे घटनात्मक, त्याचप्रमाणे या संस्थांची जी घटना आहे ती अगदी त्याच पद्धतीची असून हे मंदिर सर्व समाजाला उपयोगी यावं या मंदिराचा उद्देश आहे. या मंदिरावर सर्व समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येत असतात घटनेचे प्रमाण. तसेच या मंदिरावर धार्मिक कार्यक्रम फक्त एक 10% आम्ही घेतो आणि 90% या समाजाच्या माध्यमातून पूर्ण समाजाला जाईल त्या त्या पद्धतीचा आम्ही इथं समाजकार्यासाठी ह्या मंदिराचा वापर करतो. त्याच्यावर व्यसनमुक्ती असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, विद्यार्थ्याचे प्रश्न असो, हॉस्टेलचे प्रश्न असो, आरोग्याचे प्रश्न असो, नशाबंदीचे प्रश्न असो, याच्यावर भरपूर चर्चा होती. त्याच्या वेगवेगळ्या आम्ही कमिट्या केलेल्या आहेत. त्या माध्यमातून इथं चर्चा करून समाजामध्ये पूर्ण जागरण किंवा परिवर्तन करायचं या मंदिराचा मेन उद्देश आहे. जिजाऊ महासाहेबाविषयी हे मंदिर आज तरी आजच्या घडला तरी हे जगातील पहिलं मंदिर आहे असे समजायला काही हरकत नाही. परंतु या <clears throat> चालेल ना.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.